तो पाकिस्तानी क्रिकेट फॅनचा एक व्हिडिओ आहे बघा, एकदम से वक्त बदल दिया जज्बात बदल दिये, तसला सुपला शॉट नितीश कुमारांनी मारला. गेलं वर्षभर नितीश कुमार इंडिया आघाडीची फिल्डिंग लावत होते. फिल्डिंग लावून झाल्यावर नितीश कुमारांनी बॅट हातात घेतली आणि आता पॅव्हेलियनमध्ये जाऊन बसले. क्रिकेटच्या माणसाला राजकारणावर बोल सांगितलं की असं होते, तर असो राजकारणावरच बोलतो. नितीश कुमारांच्या पलटीनंतर महाराष्ट्रातही तिसरा चौथा राजकीय भूकंप होऊ शकतोय असं बोललं जातंय. महाराष्ट्रातही नितीश कुमारांसारखं कोणीतरी भाजपसोबत जाईल असं सांगण्यात येतंय. पण नेमकं कोण, शरद पवार की उद्धव ठाकरे? आणि जाणारच असतील तर नेमकं कधी, पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सुरुवात करूया महाराष्ट्रात नितीश कुमारांसारखा प्रयोग करण्याची गरज राहिली आहे का या मुद्द्यापासून. तर याचं उत्तर शंभर टक्के हो असंच आहे. मोदींनी चारशे पार आकडा नेण्यासाठी प्रत्येक राज्यात फिल्डिंग लावले. दोन हजार चौदाला भाजप सेना युतीला अठ्ठेचाळीस पैकी एक्केचाळीस जागा मिळालेल्या, तेव्हा देशात भाजप आणि सहकारी पक्षाच्या तीनशे छत्तीस जागा आलेल्या. दोन हजार एकोणीस साली भाजप आणि सेना युतीच्या परत अठ्ठेचाळीस पैकी एक्केचाळीस जागा आल्या, तेव्हा देशात भाजप आणि सहकारी पक्षांनी तीनशे त्रेपन्नचा आकडा गाठला. आता मोदींनी चारशे पारचा नारा दिलेला आहे. साहजिकच महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस पैकी किमान पंचेचाळीस जागा भाजपला जिंकायला लागतील, पण तेच होताना दिसत नाहीये. ग्राउंडवरचे सर्वे विरोधात जात आहेत. समजा शरद पवार बारामती लढले तर पश्चिम महाराष्ट्रातल्याच तीन चार जागांवर का होईना भाजप बॅकफूटवर जाऊ शकते. उद्धव ठाकरे कितीही मर्यादित राहिले तरीही ठाकरे आजही मुंबईत आपली ताकद ठेवून आहेत. मुंबईतल्या सहा जागांसह किमान सात आठ जागांवर ठाकरेंची पॉवर आजही चालू शकते. थोडक्यात ठाकरे असोत किंवा पवार, पक्षफुटीमुळे या नेत्यांना कितीही मोठा फटका बसला असला तरी एकत्रितपणे काही ना काही करून किमान दहा जागा तरी हे नेते निवडून आणू शकतात. त्यात congress आहेच, म्हणजेच मविआने एक दिलाने निवडणूक लढवली तर भाजप कसंही करून किमान पंधरा जागांवर बॅकफुटला फेकलं जाऊ शकतं. बरं, असं विरोधक म्हणत असते तरी ठीक होतं, हे खुद्द भाजपच्या अंतर्गत सर्वेमधून समोर येतं. थोडक्यात मागच्या दोन्ही निवडणुकांमध्ये चाळीस प्लसचा आकडा महाराष्ट्रातून घेऊन गेल्यानंतर भाजप तीनशे छत्तीस आणि तीनशे त्रेपन्न जागांवर पोहोचला होता. यावेळी चारशे प्लस घेऊन जायचं असेल तर महाराष्ट्राचा आकडा पंचेचाळीस प्लस ठेवावाच लागेल आणि ठाकरे पवार एकत्रित असताना आणि त्यांना काँग्रेसची जोड असताना हे शक्य नाही, ही वस्तुस्थिती आहे. मग कोण आणि कधी आणि कसं हे प्रश्न पडतात. तर यातला पहिला नंबर लागतो तो उद्धव ठाकरेंचा. उद्धव ठाकरेंची आणि भाजपची जुनी दिल दोस्ती दुनियादारी, पण गेल्या चार साडेचार वर्षात दोस्तीत कुस्ती झाल्यानं सगळंच अवघड झाले. अशा वेळी पुन्हा काहीतरी होईल, भट्टी जमून येईल असं म्हणणं अशक्य, कारण शिंदेच्या बाबतीत भाजप हायकमांडने घेतलेले महत्वाचे निर्णय, एकतर पुढे जाऊन ठाकरेंसोबत जुळवून घेण्याचा चान्स ठेवायचा असता तर भाजपने शिंदेसह सगळ्या आमदारांना थेट भाजपमध्ये सामील करून घेतलं असतं.
पण भाजप हायकमांडने थेट पक्ष शिंदेच्या ताब्यात देण्याचा कार्यक्रम केला. अपात्रतेची टांगती तलवार होती ती घालवली. निवडणूक आयोगातला निर्णय आणि विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निर्णय, शिवाय एकनाथ शिंदेंना भाजप हायकमांड देत असलेलं बळ या गोष्टी पाहता ठाकरे भाजपसोबत जातील याची जवळपास शक्यता नाहीये. तरी पण ठाकरेंबाबत चर्चा होत आहेत. या चर्चा कशाच्या आधारावर होत आहेत? तर ठाकरेंकडून भाजपने पक्षच काढून घेतला आहे. ठाकरेंचे नेते गेलेत. आता पूर्वीची शिवसेना म्हणून ठाकरेंना पुन्हा ती ताकद मिळवायची असेल तर कुठेतरी तडजोड करायला हवी अशी शक्यता भाजप हायकमांडनं ठाकरेंसमोर केलेली आहे. एकतर ठाकरेंच्या आमदारांवर अपात्रतेची कारवाई भाजप हायकमांडने लटकवत ठेवलेली आहे. त्यातच दिशा सालियान प्रकरण खुद्द आदित्य ठाकरेंची फाईल एस I T कडे नेमून देण्यात आली. रश्मी ठाकरेंपर्यंत ईडी कारवाईमार्फत चौकशीची सूत्र आणण्यात आली आहेत. मध्यंतरीच्या काळात सूरज चव्हाण ते राजन साळवींपर्यंत कारवाई करण्यात आली. वायकरांचं प्रकरण चर्चेत आहेच. थोडक्यात सगळ्या बाजूंनी भाजपने ठाकरेंची कोंडी केली. अर्थात अशी कोंडी नेहमीच विरोधासाठी होत नाही हे नितीश कुमारांच्या किंवा अजित पवारांच्या प्रकरणात दिसून आलेलं आहे. इतकी कोंडी होतच असेल आणि चौकशीचा फेरा घरात येत असेल तर कुठेतरी ठाकरे जुळवून घेण्याची भाषा करू शकतात. आता भाजपला ठाकरे का हवे असतील तर ठाकरेंमुळे भाजप पूर्वीच्या मूळ युतीत येतं. त्यामुळे मुंबई, कोकणसह मराठवाडा आणि विदर्भात ठाकरेंचं उपद्रव मूल्य थांबवता येतं. ठाकरेंना या युतीतून काय मिळू शकतं तर किमान पक्षी पुन्हा पक्ष हाती लागू शकतो. ठाकरे आणि शिंदे हा शक्तीचा बॅलन्स राखता येऊ शकतो. ठाकरेंची संपूर्ण मदार मुंबई महानगरपालिकेवर असल्यानं भाजप ठाकरेंना मुंबई महानगरपालिकेसाठी पास देऊ शकतं. पण हे म्हणावं तितकं प्रॅक्टिकली शक्य होत नाही, कारण सेनेचं नेतृत्व म्हणजे शिंदे. यासाठी भाजपनं लॉंग टर्म राजकारण आखले. अशा वेळी ठाकरेंना सोबत घेतलं तर शिंदेंचं काय करायचं, शिंदेसोबत असलेल्या आमदारांचं काय करायचं? आणि मुळात टप्प्याटप्प्यानं शिंदेंची ताकद वाढवण्याचं काम केलेलं असताना शिंदेंना दूर कोणत्या आधारावर करायचं आणि कसं करायचं हे प्रश्न निर्माण होऊ शकतात. त्यातही शिंदेंना दूर करण्याचा निर्णय सध्या तरी भाजप हायकमांड घेणार नाही आणि शिंदेंना मुख्यमंत्री पदावर कायम ठेवून ठाकरे गट सोबत करण्यास तयार होताना दिसणार नाही. असो, तर दुसरा क्रमांक लागतो तो शरद पवारांचा. भाजपच्या बेरजेची गरज पाहिली तर पवारांपेक्षा भाजपला ठाकरेंची जास्त गरज भासू शकते. उलट पक्षी शरद पवार आणि भाजप हे पूर्वापार विरोधातच असल्यानं पवारांच्या उमेदवारांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी भाजप आणि शिंदेच्या सेनेचे उमेदवार मैदानात आहेतच. शिवाय त्यांना अजित पवारांच्या स्वरूपात नवं बळही मिळाले. तरीही शरद पवार महाराष्ट्राच्या आणि इंडिया अलायन्सच्या राजकारणात महत्वाचे नेते ठरतात, कारण आजही शरद पवार हेच इंडिया आघाडीतले असे नेते आहेत जे इतर सगळ्या नेत्यांची मनधरणी करण्याची पॉवर ठेवून आहेत. जर का इंडिया आघाडीतून Sharad Pawar बाहेर पडले तर इंडिया आघाडी संपुष्टात येण्यावर एक प्रकारे शिक्कामोर्तब होऊ शकतं. थोडक्यात महाराष्ट्रातून किती जागा पवारांना सोबत घेतल्यानं मिळू शकतात यापेक्षा परसेप्शनच्या पातळीवर पवारांना सोबत घेऊन भाजप नॅशनल पातळीवर इंडिया आघाडीला निवडणुकीपूर्वीच मात देताना दिसून येतं. त्याशिवाय Sharad Pawar जे धक्कातंत्र देण्याची पॉवर ठेवून असतात त्यावरही भाजप मात करू शकतं. पवारांनी अचानकपणे बारामतीतून स्वतः लढण्याचा निर्णय घेतला तर किंवा अशाच प्रकारचा पवारांचा कोणताही निर्णय भाजपला ऐन निवडणुकीत अडचणीत आणताना दिसू शकतो. त्यामुळे पवार आलेच तर भाजपला महाराष्ट्र अजून सुरक्षित करता येऊ शकतो. पण पवार जातील का? तर याची शक्यताही जितकी होय इतकी आहे तितकीच नाही अशी. जातील असं म्हणण्यासाठी पवारांनी काही दिवसांपूर्वी अदानींचं कौतुक केलं होतं. पवारांनी अजित पवारांसोबत ताणलं असलं तरीही मोदी शहांसोबत ताणलेलं नाही. पवारांनी अजूनही लोकसभेचे उमेदवार निश्चित केलेले नाहीत किंवा म्हणावं तसं वातावरण अजूनही तयार केलेलं नाही. त्यामुळे पवारांची अजित पवार गटासोबत जुळवून घेण्याची शक्यताच नाही असंही म्हणता येत नाही. पण इथेही नाही म्हणायला स्कोप राहतो, कारण निवडणूक आयोगाचा निर्णय कधीही येऊ शकतो. निवडणूक आयोगानं दादा गटाला पक्षाची सूत्र दिली तर Sharad Pawar आपण मागे राहण्याचा, राजीनामा देण्याचा निर्णय घेतला होता, तसाच निर्णय घेऊन उर्वरित गटाला अजित पवारांसोबत पाठवून अलिप्त राहण्याचं धोरण स्वीकारू शकतील. अर्थात ही गोष्टही भाजपच्या पथ्यावरच पडू शकते. थोडक्यात Sharad Pawar असोत किंवा उद्धव ठाकरे हे नेते जाणारच नाहीत असं आजही ठामपणे म्हणता येत नाही, कारण राजकारणात काहीही होऊ शकतं. जाता जाता शेवटचा मुद्दा, नेमकं कधी? तर जे काही होईल ते सोळा फेब्रुवारीच्या आत होईल. सध्या सोबतचे आमदार गेल्यानं राज्यसभेत उमेदवार निवडून देण्याचं बळ ना ठाकरेंचं आहे ना पवारांचं. त्यामुळे राज्यसभेच्या निवडणुकीसाठी जर का एखादा उमेदवार अधिकचा झाला तर निवडणुका होतील आणि या निवडणुकांच्या निमित्तानं पुन्हा ऑपरेशन लोटस होऊ शकेल. पण सोळा फेब्रुवारी झाली आणि इथे पवार आणि ठाकरेंनी माघार घेतली, निवडणुका ताणल्या नाहीत तर मात्र हे दोन्ही नेते भाजपसोबत जाण्याचे चान्सेस कमी होतील हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रातूनही nitish kumar भाजपच्या हाताला लागतील का? आणि लागले तर ते कोण असतील? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.